मित्रांनो राम राम. उत्तराखंड समान नागरी कायदा लागू करणारा भारतातलं पहिलं राज्य झालेलं आहे मित्रांनो. त्यानिमित्त तेथील मुख्यमंत्री पुष्कर धामी यांचं खरंच अभिनंदन करायला पाहिजे. निवडणुकीच्या काळामध्येच त्यांनी जनतेला आश्वासन दिलं होतं की सत्तेत आल्यानंतर थोड्याच दिवसात समान नागरी कायदा लागू केला जाईल आणि काल मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्याची घोषणा केलेली आहे आणि उत्तराखंडमध्ये समान नागरी कायदा लागू झालेला आहे. आता समान नागरी कायदा काय भानगड आहे बा? जसं आपण लहान असल्यापासून, मी तरी लहान असल्यापासून ते समान नागरी कायदा, समान नागरी कायदा, कॉमन सिव्हिल कोड वगैरे वगैरे ते चर्चा ऐकत होतो. पण नेमकं काय आहे, त्याने काय परिणाम होतील, मानवाच्या जीवनावर काही परिणाम होईल का, समाजामध्ये काही बदल घडतील का, असे अनेक चर्चा व्हायचे. आता त्याच्यात अनेक वंदता आपण अफवा म्हणू की समान नागरी कायदा झाला तर सगळ्यांना संपत्ती सारखी मिळेल वगैरे वगैरे, असे लहानपणचा तो विषय होता. ती एक अपेक्षा होती की खरंच भारतामध्ये समान नागरी कायदा असायला हवा. परंतु जे काही 50-55 वर्ष काँग्रेसचं राज्य होतं, इतर पक्षांचं होतं, त्यांची कोणाची हिंमत त्या विषयाकडं जाण्याची नव्हती. परंतु जनसंघापासून भाजपचे जे काही कोर विषय होते, 370 कलम झालं, राम मंदिर झालं, CCA झालं, CAA झालं, हे कॉमन सिव्हिल कोड झालं, म्हणजे समान नागरिक कायदा, ह्या सगळ्या याच्यावर त्यांनी हळूहळू पावलं टाकत एक एक विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. ती जे काय 400-500 वर्षापूर्वीचा राम मंदिराचा विषय भिजत होता तो आता पूर्ण होऊन सुंदरपैकी राम मंदिर त्या जागेवर उभं राहिलेलं आहे. लाखो लोक दर्शन करायला जातात रामलल्लाचं. त्यानंतर बघता बघता 370 कलम हटलेलं आहे. आपल्याला आठवत असेल 370 कलम हटलं तर <clears throat> काश्मीरमध्ये तिरंगा धरायला कोणाचा हात राहणार नाही, रक्ताचे पाट होतील, तसं काही झालेलं नाही. आणि अगदी तो विषयसुद्धा भाजपने आपल्या रणनीतीने पूर्ण केलेला आहे. त्याच्यानंतर CAAचं सुद्धा त्यांनी हे केलेलं होतं. जसं म्हणजे कोविडच्या काळामध्ये तो लागू होणार होता, परंतु बिल तर पास झालं होतं, परंतु त्यांची हिंमत म्हणा किंवा काय आसन ते झाली नव्हती भाजप सरकारची, परंतु तो सुद्धा हळूहळू लागू झालेला आहे. आणि त्याच्यामुळं शाहीन बाग सारखे मोठमोठे आंदोलन एक मुस्लिम समाजाने उभारलेले आपण बघितलं असेल, प्रचंड विरोध त्याला झाला होता. परंतु भाजपच्या धोरणीने ते सगळे समजून सांगितलं की CAA हा नागरिकत्व काढून घेण्याचा नाही तर नागरिकत्व देण्याचा कायदा आहे. अशा प्रकारे आपापले जे कोर विषय होते ते एक हळूहळू करत भाजपाने पूर्ण करण्याचा सपाटा लावलेला आहे. आता जे काही वक्फ बोर्ड आहे त्याच्या संदर्भात जे काही असंख्य तक्रारी किंवा एका समाजाला प्रचंड अधिकार दिलेले होते, म्हणजे एक विशेष अधिकार भारतामध्ये मुस्लिम समाजाला दिलेला होता, त्याच्यावर सुद्धा प्रयत्न चालू आहे. ते कसे वक्फ बोर्डचे नियम, कायदा कानून बदलून त्यांचा जो अधिकार आहे ते सीमित करण्याचा किंवा ते सगळे अधिकार सुप्रीम कोर्टाच्या DMच्या ह्या म्हणजे कायदेशीर प्रणालीमध्ये आणण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. कदाचित ह्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तो विषय सुद्धा मार्ग लागू शकतो, परंतु आपला विषय हा समान नागरी कायद्याचा आहे. म्हणजे जी काय प्रचंड उत्सुकता होती देशातील नागरिकांना का समान नागरी कायदा फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदीच लागू करू शकतात, त्यांच्याच एका भाजप शासित राज्याने तो काल लागू केलेला आहे आणि प्रचंड आशा भाजपची सरकार जिथं जिथं आहे त्या राज्यांना लागलेली आहे. आता या समान नागरी कायद्याने काय बदल होऊ शकतो यावर थोडीशी चर्चा केली तर मित्रांनो त्यामध्ये चार मुख्य बदल होऊ शकतात. की काय म्हणजे आपल्या विवाहाविषयी, लग्नाविषयीचा कायदा, वारस नोंदी संदर्भातला कायदा, घटस्फोटाचा कायदा आणि ह्या वेगवेगळ्या प्रकारचे याच्यामध्ये हे होणार आहे, बदल होणार आहे. आता यात सगळ्यात जास्त मुस्लिमांना त्याचा धक्का बसणार आहे आणि त्यांनी घोषित पण केलं की ते कायदेशीर लढाई लढणार आहे, रस्त्यावरती सुद्धा लढाई लढणार आहे वगैरे वगैरे, ते त्याला विरोध होणार हे आपण मान्य, म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की मुस्लिम समाज त्याच्या विरुद्ध रस्त्यावर उतरतील, कोर्ट कचेरी करतील, तरी सुद्धा हा कायदा लागू झालेला आहे. आता त्यातला पहिला लग्नाविषयीचा जे असेल का जे बहुपती पत्नीत्व होतं की एक मुस्लिमांना चार चार लग्न करण्याचा अधिकार होता, तो का अधिकार समाप्त होणार आहे. प्रत्येक व्यक्तीला फक्त एकच लग्न करता येणार आहे. मुलाला 21 वर्षाचं वय पूर्ण झालं पाहिजे आणि मुलीला 18 वर्षाचं वय पूर्ण झाले, त्याची विवाह नोंदणी सक्तीची करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर जे काय लिव्ह इन रिलेशन सध्या प्रचंड गाजतंय की एकमेकाच्या सहवासाने बिगर लग्नाचे एकत्र राहू शकतं जोडपं, मुलगा आणि मुलगी त्यांच्या, परंतु त्याला सुद्धा एक हे केलेलं आहे का त्याचं सुद्धा रजिस्ट्रेशन झालं पाहिजे. समकक्ष अधिकाऱ्यापुढे जाऊन त्यांनी ते घोषित करावं लागेल का आम्ही रिलेशनशिपमध्ये आहोत. आणि जर म्हणजे हे फक्त त्याच प्रदेशातली नागरिकांना नाही तर तिथं राहणाऱ्या दुसऱ्या प्रदेशातले मुलगा आणि मुलगी झारखंड उत्तराखंडमध्ये जरी राहायला आले तर त्यांना सुद्धा ते रजिस्ट्रेशन आवश्यक आहे. त्याच्यानंतर त्या रिलेशनमधून एखादं अपत्य जन्माला आलं तर त्या अपत्याला जसं आपला मुलाला अधिकार असतो, त्या मुलीला अधिकार असतो आपल्या संपत्तीचा हिस्साचा, तसा अधिकार त्या अपत्याला असणार आहे. आणि कदाचित पुढं त्यांच्या रिलेशनमध्ये वाद आला, वितंडवाद आला किंवा ते वेगळे व्हायचं त्यांनी ठरवलं तर त्याची सुद्धा माहिती समकक्ष अधिकाराला द्यावा लागणार आहे आणि समकक्ष अधिकाराला देऊन कारण देऊन ते वेगळे होता येणार आहे. म्हणजे हा एक बदल झालेला आहे. रिलेशनशिपची रजिस्ट्रेशन आवश्यक आहे, जर झालं नाही तर त्याच्यावर मोठ्या प्रमाणात दंड आणि कारावासाची शिक्षा पण सुनावलेली आहे. त्यानंतर सगळ्यात जास्त मुस्लिमांना जे काय बहुपत्नी पत्नीत्व बहाल करण्यात आलं होतं ते खतम होणार आहे, एकच लग्न करावं लागेल. जर कोर्टाकडून तुमचं पटलं नाही तर कोर्टामध्ये जाऊन घटस्फोटाचा रितसर अर्ज देऊन जे काय प्रक्रिया आहे ती राबवावं लागणार आहे. म्हणजे ज्यादा पत्नीचा जो काय मुस्लिम समाजाला अधिकार होता तो सुद्धा नष्ट होणार आहे. त्यानंतर वारस जे आहे आपल्या संपत्तीचे, ते संपत्तीचे वारस आपल्या कायद्यानुसार मुलगा मुलगी आणि समान आहे, तसंच ह्या कायद्यामध्ये पण आहे. आणि त्याच्यानंतर जे काही शेड्यूल कास्ट आहे त्या शेड्यूल कास्टला ह्या कायद्यामधून बाजूला ठेवलेलं आहे. ते त्यात काय शेड्यूल कास्टच्या जे काही जाती जमाती आहे त्या जाती जमातींना हा कायदा लागू होणार नाही, कारण त्यांचे एक वेगळं सामाजिक कल्चर असतं. समाजामध्ये त्यांच्या त्याच्यामध्ये वेगवेगळे नियम, कायदे, कानून त्यांच्या समाजाचे असतात आणि त्यांचं लग्न नातेवाईकामध्ये किंवा आप्तेष्टामध्ये काय त्यांच्या प्रणालीप्रमाणे ते करतात. आणि त्यामुळं शेड्यूल कास्टमधल्या जेवढ्या जाती आहेत त्या जातींना ह्या कॉमन सिव्हिल कोडमधून बाहेर ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हा जो काय हलाला वगैरे जो विषय सध्या गाजतोय त्याला बंदी आलेली आहे. म्हणजे जे काय कॉमन सिव्हिल कोडनी जे काय परिणाम होणार आहे हे सगळे एका समाजात जसं पाहिलं तर हिंदू समाजाला हे सगळं अगोदरपासून असं होतं. म्हणजे अनेक पत्नी काय हिंदू समाजातील लोक करू शकत नव्हते, केलं तरी घटस्फोट घेऊन रितसर त्याचे पोटगी वगैरे देऊन ते सगळं करावं लागत होतं, नंतर दुसरं लग्न करता येत होतं. तसं मुस्लिम समाजाला नव्हतं, त्यांनी ठरवलं तलाक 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 की लगेच त्यांचं तलाक होत होता. बिचारी त्या महिलेला एक खंटी जीवन काठावं लागत किंवा काय असेल त्यांच्या कायद्याप्रमाणे, परंतु त्याला आपण काय म्हणू मोबदला किंवा पोटगी देण्याचं काही त्यांचं हेच नव्हतं. परंतु आता ह्या कायद्यामुळं ते सगळं होणार आहे, ते पोटगी द्यावं लागणार आहे, हलाला बंद होणार आहे आणि त्यामुळं मुस्लिम लोक प्रचंड चिडलेले आहे. त्याच्यानंतर रिलेशनशिपचं पाहिलं, वारसदाराचं आपण बघितलं, असे जे काही वेगळे बदल आहे ते होऊ शकतात. आणि आता खऱ्या अर्थाने एक भारतामधील सगळ्या नागरिकांना एक समान कायदा लागू करण्याचा जो प्रयत्न भाजपने चालवला होता त्यात एक राज्य का होईना त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. तसं गोव्यामध्ये ते अजून अगोदरपासून लागू होतं, परंतु गोवा जसं स्वातंत्र्य झाल्यानंतर म्हणजे 60 ते 60च्या आसपास पोर्तुगालमधून ते स्वातंत्र्य त्यांना मिळालं, तेव्हापासूनच तो कायदा त्यांनी लागू केलेला आहे. परंतु जे काही इतर राज्य होते त्यांनी ते स्वीकारलं नव्हतं. आता भाजपच्या एका राज्याने ह्या सगळ्या कॉमन सिव्हिल कोड कायदा लागू केलेला आहे आणि ती आशा आता तमाम राज्यांना किंवा तेथील नागरिकांना लागलेली आहे की आपलं राज्यकर्ते सुद्धा कॉमन सिव्हिल कोड आपल्या राज्यामध्ये लागू करतात का आणि त्याचा परिणाम काय होईल हे पण राज्यकर्त्यांना पाहावं लागतं. आता इतर समाज तर आंदोलन करणार नाही, परंतु मुस्लिम समाज निश्चितच त्याच्याविरुद्ध आंदोलन करेल, कारण त्यांचं एक म्हणणं आहे का आमचे काय जे काही रीतिरिवाज आहे ते शरीयत प्रमाणे चालणार आहे, परंतु अधिकार मात्र त्यांना संविधानाप्रमाणे असतात. संविधानामध्ये भारतातील प्रत्येक नागरिकाला समान अधिकार आहे, परंतु पहिल्यापासून म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यापासून त्या लोकांना एक विशेष अधिकार देण्यात आलेला होता आणि तो विशेष अधिकार कोणी काढून घेऊ शकत नाही अशी जी काही धारणा 50 वर्षापासून त्यांच्या मनामध्ये रुजवली होती मत वोट बँकेच्या माध्यमातून, ती जाते या धास्तीनं ते लोक आंदोलन करायला उभे राहिलेले. तरी पण मोदी सरकारचं जे काही अजेंडा आहे, मोदी सरकार ज्या प्रकारे ह्या सगळ्या आपल्या कोर विषय लागू करण्याचा प्रयत्न करतायत ते त्याला तोड नाही मित्रांनो. म्हणजे हळूहळू करत विरोध मावळत नेऊन आपले जे जे आवश्यक आहे संविधानामध्ये दिलेले आहे सगळ्या गोष्टी, संविधानाच्या विरुद्ध तर नाही कॉमन सिव्हिल कोड, म्हणजे जे काय संविधानाचे वेगवेगळे कलम आहे त्यामध्ये सुद्धा हे कॉमन समान नागरिक कायदा अस्तित्वात आहे. फक्त त्यांनी सांगितलं की तो हळूहळू तुम्ही लागू करा, सगळ्यांना समजून द्या, सगळ्यांचं हे करा आणि समान नागरिक कायदा भारतात लागू झाला पाहिजे असे संविधानकर्त्याची सुद्धा अपेक्षा होती. परंतु आपण बघितलं की एका धर्माच्या लागून चालूनसाठी किंवा वोट बँकेच्या याच्यासाठी कोणतेही सरकार ते करण्यास धजावत नव्हतं, परंतु मोदी सरकारने याची पर्वा न करता एक एक विषय ते लागू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खरं म्हणजे सगळ्या तमाम भारतीय लोकांनी भाजप सरकारचं अभिनंदन करायला हवं, जे काही आवश्यक गोष्टी आहे संविधानाच्या संदर्भात. आता याच्यातून काही सामाजिक वितंडवाट होऊ शकतो, मुस्लिम समाज रस्त्यावर उतरू शकतो, थोडीशी समाजाला अडचण येऊ शकते लोकांना, परंतु हे फार वेळ चालणार नाही, कालांतराने त्यांचा सुद्धा विरोध मावळणार आहे. CAAच्या संदर्भात सांगितलं आपण बघितलं असेल ते शाहीनबागचं किती दिवस आंदोलन चालू होतं, मोदी सरकारने कोणताही हस्तक्षेप केला नव्हता, परंतु कोविडच्यामुळं ते त्यांना जावं लागलं आणि त्यानंतर तो विषय बंद झाला. तर CAAचं आंदोलन आपल्याला कुठं दिसत नाही. म्हणजे अशा प्रकारचे आंदोलन होणार आहे, परंतु त्याच्यातून मार्ग काढून या सरकारने जे काय संविधानामध्ये दिलेल्या गोष्टी आहेत ते सर्वसामान्य जनतेला पटवून देऊन त्या लागू करण्याचा प्रयत्न करायला हवा. कोणत्याही म्हणजे एखाद्या समाजाला थोडंसं वाईट वाटेल किंवा त्यांच्या अधिकारावर गदा येईल असं त्यांना वाटत असेल, परंतु सगळ्या समाजाच्या भल्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी संविधानकर्त्यांनी दिलेल्या आहेत. समान नागरिक कायदा जर चुकीचा असता तर संविधानकर्त्यांनी तर त्यामध्ये मांडलाच नसता, बरोबर आहे का नाही? हे पटतं ना, म्हणजे जर चुकीचं असतं हे तर संविधानकर्त्यांनी तो विषय आपल्या संविधानामध्ये मांडलाच नसता, परंतु त्यांनी मांडला म्हणजे ही भारतातील समाजासाठी आवश्यक गोष्ट आहे. परंतु इतर सरकारांनी तो लागू करण्याचा प्रयत्न केला नाही, आपल्या वोट बँकेसाठी म्हणा किंवा इतर कारणं असतील, परंतु भाजपाने एक एक गोष्ट लागू करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याचं पहिलं यश उत्तराखंडला मिळालेलं आहे. आता बघूया मित्रांनो, उत्तराखंडची जे काय कायदा त्यांनी केलेला आहे त्याचा आधार घेऊन इतर भाजपचे सरकार किंवा इतर, आता इतर तर काय करू शकणार नाही, इतर पक्षाचे सरकार कोणताही कायदा मोदी सरकारचा कायदा लागू करणार नाही किंवा भाजपाचा कायदा लागू करणार नाही, परंतु भाजपचे जे सरकार आहे वेगवेगळ्या राज्यांमध्ये ते प्रयत्न करतात का हा कायदा लागू करण्याचा, की त्यात काही आणखीन जे काही क्लॉज म्हणतो आपण, जे वेगवेगळे घटक आहेत त्यात काही बदल करतात का, का आहे तसं ते स्वीकारतात, याचं पण पाहणं आवश्यक आहे मित्रांनो. तर आशा करूया आपण की जे काही भाजपाचे वेगवेगळे सरकार आहे ते सुद्धा ह्या कायद्याचा अभ्यास करून आपल्याकडं आपल्या राज्यात तो लागू करता येतो का, का मोदी सरकार पूर्ण राज्य पूर्ण देशभर हा कायदा लागू करण्याचा प्रयत्न करतायत काय, बघूया थोड्याच दिवसात ते आपल्याला कळणार आहे. आता सुधारणा विधेयक सुद्धा माझ्या मते अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये पास होऊ शकतं. कालच त्याच्यावर मतदान झालं, जे काय त्यांची बैठक झालेली होती त्याच्यामध्ये तो विषय 31 तारखेला पूर्ण होऊन त्याचं रिपोर्टिंग अध्यक्षांकडे जाईल, केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये बैठक होऊन त्याच्यावर निर्णय होईल आणि कदाचित तो विषयसुद्धा ह्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये पूर्ण होईल. परंतु एक निश्चित एक पाऊल पुढं पडलेलं आहे समान नागरिक कायद्याच्या माध्यमातून. आता नागरिक त्याचा कसा स्वीकार करतात, तेथील नागरिक त्याचा स्वीकार कसा करतात, त्याचं हे कसं करतात ॲप्लिकेशन, हे सगळं पाहण्याची गोष्ट आहे मित्रांनो. तर विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.